आज आपण समसंख्या आणि विषम संख्या यावर आधारित व्हिडिओ क्रमांक दोन बनवत आहोत. आजचा जो प्रकार आहे उदाहरणाचा, त्यामध्ये आपण उदाहरण लिहिलेलं आहे बघा. पाचने निशेष भाग जाणाऱ्या एकपासून शंभरपर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? पाच निशेष भाग जाणाऱ्या एक ते शंभर. आता आपण एक शंभरमध्ये पाचने निशेष भाग जाणाऱ्या म्हणजे पहिली संख्या पाच येईल विद्यार्थी मित्रांनो, सुरुवात, यानंतर दहा येईल आणि पाचने भाग जाणारी शेवट संख्या ही शंभर असेल. शंभरला पाच निश्चित भाग जातो. आता आपण हे उदाहरण सोडवण्यासाठी क्लुप्ती वापरणार आहे. ती क्लुप्ती अशी आहे की कोणत्याही संख्येनं निषेध भाग जाणाऱ्या नैसर्गिक संख्येची बेरीज बरोबर पहिली संख्या अधिक शेवट संख्या, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले दोन आणि याला गुणिले एकूण संख्या. तर आपण याच्यामध्ये किमती गाठल्या तर पहिली संख्या समोर आपल्याला दिसते पाच अधिक शेवट संख्या दिसते आपल्याला शंभर, याला भागिले दोन आणि गुणिले एकूण संख्या. तर एकूण संख्या कशा काढायच्या, तर शेवट संख्या शंभर आहे, त्याला पाच निश्चित भागणाऱ्या संख्या आपण शोधतोय, म्हणजे पाच न भागायचं, एकूण संख्या वीस येतील. इथं आपण एकूण संख्या इथं आपण वीस घ्यायच्या. लक्षात येतं का बघा, एकूण शंभर आहेत, शंभर भागिले पाच केलं की आपल्याला एकूण संख्या मिळतात वीस आल्या, ते आपण इथं किंमत ठेवलेली आहे वीस. शंभर अधिक पाच एकशे पाच छेद दोन गुणिले वीस. तर आपण इथं बे एके बे, बे दहा वीस आणि राहिले एकशे पाच गुणिले दहा केले तर हा गुणाकार येईल एक हजार पन्नास. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, पाचने निषेध भाग जाणाऱ्या एकपासून शंभरपर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज येईल एक हजार पन्नास. याच प्रकारचं उदाहरण दुसरं पहा. तीनने निषेध भाग जाणाऱ्या <clears throat> तीनने निषेध भाग जाणाऱ्या एकपासून तीसपर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? आता आपण या ठिकाणी सूत्र लिहिणार नाही, पण आपण तीनने निश्चित भाग जाणाऱ्या संख्या आपण लिहूयात. पहिली संख्या तीन असेल, दुसरी तीन दोन्ही सहा असेल आणि शेवटची संख्या असेल तीस. आता आपण यासाठी सूत्र लिहिलं तर या सर्व संख्येची बेरीज बरोबर पहिली संख्या, या ठिकाणी पहिली संख्या आहे तीन अधिक शेवट संख्या म्हणजे तीस भागिले दोन आणि गुणिले एकूण संख्या. आता इथे एकूण संख्या आपण कशा करणार आहोत? तीसपर्यंतच्या, म्हणजे शेवट संख्या तीस भागिले तीन घेणार आहे आपण. म्हणजे तीस भागिले तीन जर आपण केलं तर उत्तर येईल दहा. म्हणजे तीसपर्यंत तीनने भाग जाणाऱ्या एकूण संख्या किती आहेत? दहा आहेत. म्हणजे ते एकूण संख्या बरोबर दहा येईल इथं. ते इथं तीस अधिक तीन तेहतीस येईल, छेद दोन गुणिले दहा. दोनने पाचला भाग जातो, बे एके बे, बे पंचे दहा. म्हणजे इथं राहिलं आपलं आता तेहतीस गुणिले पाच. जर आपण गुणाकार केला तर हे येईल तीना पाच पंधरा, हातच्याला एक, तीना पंधरा आणि एक सोळा. याचं विद्यार्थी मित्रांनो उत्तर येईल सोळा. याचं उत्तर येईल झाले एकशे पासष्ट. आता यामधील प्रकार तिसरा पाहूया आपण. उदाहरण आहे एक ते तीसपर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज. एक ते तीसपर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज. आता आपण बघितलं की एक ते तीसपर्यंत च्या संख्या तीनने भाग जाणाऱ्या, पाचने भाग जाणाऱ्या, आता इथं समसंख्या आहेत, त्या कशा काढायच्या? तर एकूण संख्या किती आहेत? शेवट संख्या तीस आहे, त्याला आपण तीनने भाग जाणारे मग तीननं भागाकार केला होता, पाचनं भाग जाणारे म्हणजे पाचनं भागायचं. आता इथं सम आहेत म्हणजे तीन तीस भागिले दोन येईल, इथं एकूण पंधरा संख्या येतील. ह्या एक ते तीसपर्यंतच्या समसंख्या आल्या, समसंख्या आल्या पंधरा. आता आपण जे सूत्र वापरणार आहे ते अत्यंत सोपं सूत्र आहे. या सर्व संख्यांची बेरीज बरोबर एन कंसात एन अधिक एक. आता यात उदाहरणात सूत्र लिहायचं, पुढच्या उदाहरणात सूत्र आपण लिहायचं नाही, त्याची आवश्यकता नाही. जर आपण याच्यामध्ये किंमत ठेवली, एन म्हणजे संख्या किती आहेत पंधरा, पंधरा गुणिले एन अधिक एक म्हणजे पंधरा अधिक एक म्हणजे पंधरा गुणिले सोळा येईल विद्यार्थी मित्रांनो. आणि हा जर गुणाकार केला पंधरा सक्क नव्वद शून्य चार नऊ, पंधरा एके पंधरा आणि नऊ चोवीस, म्हणजे आपल्याला या एक ते तीसपर्यंतच्या सर्व समसंख्येची बेरीज येईल दोनशे. याला सूत्र न लिहिता आपण काय करायचं, एकूण संख्या शोधायच्या, त्या संख्या त्याच्यामध्ये एक मिळवून किंवा पंधरा नंतर येणारी क्रमागत संख्या सोळा या दोन्हींचा गुणाकार म्हणजे आपल्याला उत्तर मिळेल. आत्ताच्याच प्रकारचं आपण पुढचं उदाहरण घेऊया. एक ते बावन्न पर्यंत सर्व समसंख्यांची बेरीज किती? आता विद्यार्थी मित्रांनो आपण इथं सर्वप्रथम एक ते बावन्नपर्यंत समसंख्या किती आहेत कसं शोधायचं बघितलं, बावन्नला दोन भागायचं, समसंख्या शोधायचं म्हणजे उत्तर येईल सव्वीस. म्हणजे एक ते बावन्नपर्यंत एकूण समसंख्या आहे त्या सव्वीस. आता आपण बघितलं या संख्येची बेरीज बरोबर एन म्हणजे सव्वीस पहिली संख्या आणि एन अधिक एक, तुम्हाला मी आत्ता सांगितलं की सव्वीसची क्रमागत येणारी पुढची संख्या असेल सत्तावीस, म्हणजे आपल्याला मिळालं सव्वीस गुणिले सत्तावीस. आणि आपण जर <clears throat> यांचा गुणाकार केला तर यांचा गुणाकार येईल सव्वीस गुणिले सत्तावीस सातशे दोन. म्हणजे अगदी आपण दोन सेकंदामध्ये अशा प्रकारचं उदाहरण सोडवू शकतो.
आता हा एक वेगळा प्रकार आहे बघा. उदाहरण आहे एकचा वर्ग अधिक दोनचा वर्ग अधिक तीनचा वर्ग अधिक बाराचा वर्ग बरोबर किती. तर अशा वर्गांची बेरीजसुद्धा आपण एका सोप्या सूत्राच्या सहाय्यानं करू शकतो. बेरीज बरोबर सूत्र आहे, बेरीज बरोबर यन कंसात यन अधिक एक दुसऱ्या कंसात दोन यन अधिक एक आणि याला भागिले सहा एस. आता तर आपण याच्या किमती घेतल्या. यन म्हणजे शेवट संख्या बारा, म्हणजे यन बरोबर इथं बारा, जे शेवट संख्या आहे ती यनची किंमत, म्हणजे इथं बारा गुणिले यन अधिक एक, बारा अधिक एक तेरा गुणिले दोन यन म्हणजे या संख्येत दुप्पट, बारा दुने चोवीस आणि अधिक एक पंचवीस आणि याला भागिले सहा. म्हणजे इथं आपण बे के बे सॉरी सहा एके सहा, सहा दुने बारा, दोन गुणिले तेरा गुणिले पंचवीस. जर आपण प्रथम दोन आणि पंचवीसचा गुणाकार केला तर पंचवीस दोन्ही पन्नास येईल. पन्नास गुणिले तेरा, तेरा गुणिले पाच पासष्ट आणि एक हा शून्य सहाशे पन्नास. म्हणजे बघा, वर्गाचं उदाहरण आलं आणि बेरीज विचारली तर आपण सहज पहिली संख्या म्हणजे यन शेवट संख्या बारा, त्यानंतर क्रमाने येणारी तेरा आणि पहिल्या संख्येची यांची दुप्पट आणि त्याच्यामध्ये एक मिळवायची. या क्लुप्ती साहाय्याने आपण उदाहरण अगदी सहज सोडवू शकतो. या आजच्या व्हिडिओमधील हा शेवटचा प्रकार आहे. एकचा घन अधिक दोनचा घन अधिक तीनचा घन अधिक डॅश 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 अधिक नऊचा घन बरोबर किती. आता यासाठी सुद्धा सूत्र आहे, या संख्यांची बेरीज बरोबर चौकटी कंसामध्ये यन कंसात यन अधिक एक छेद दोन आणि या चौकटी कंसाचा वर्ग. आता इथं एन बरोबर आपण काय घेणार आहे? एन बरोबर शेवटची संख्या असणार आहे की ज्या उदाहरणामध्ये नऊ आहे. आपण या सूत्रामध्ये किमती घातल्या तर एनची किंमत नऊ गुणिले नऊ अधिक एक दहा, एन अधिक एक आहे दहा, याला भागिले दोन आणि याचा कंसाचा वर्ग आहे. तर आपण इथं दोनने दहाला भागू, बे एके बे, बे पंचे दहा. जर आपण गुणाकार केला नऊ पाचा पंचेचाळीस कंसाचा वर्ग येतील. पंचेचाळीस वर्ग केला आपण, एकस्थानी पाच असेल तर आपण वर्ग त्या तोंडी करतो. पाचचा वर्ग पंचवीस आणि चार नंतर क्रमांक येणारी संख्या पाच, या दोन्हीचा गुणाकार चारा पंचे वीस. म्हणजे असा घन संख्यांची बेरीज विचारली तर आपण या सूत्राच्या सहाय्याने अगदी चार ते पाच सेकंदामध्ये उत्तर आपण सहज काढू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण समसंख्या आणि विषम संख्या यावर आधारित चार प्रकार बघितले. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि G S Patil Maths and Science या चॅनेलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.